कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
दुर्गाशक्ती अशोक भुस्कुटे परिवाराच्या सहकार्याने रत्नागिरी जिल्ह्यातील नऊ दिव्यांग व्यक्तींनी चक्क हवाई सफर केल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आयुष्यात एकदा तरी विमानातून प्रवास करायचा असे स्वप्न प्रत्येकजण पाहतो, पण सर्वांच्या नशिबी ते असतेच असं नाही. ज्यांना साधा प्रवास करतानाही अनेक अडचणींना सामना करावा लागतो, अशा दिव्यांग बांधवांना विमान प्रवास म्हणजे दुरापास्तच. अशा अतितीव्र दिव्यांग बांधवांसाठी दुर्गाशक्ती सामाजिक चळवळ अशोक भुस्कुटे परिवाराने विमान प्रवास सहल आयोजित केली होती.
तुला एवढ्या लांब कसं काय दिलं नाही?
आमच्यासारखं नाही ना. आपण बोलू त्याला इथून जा जा तिकडे बाहेरचं हे मस्त वाटतं पण बघायला.
कमेंट कर. हे मेल्या. ऐ गे.
रत्नागिरी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील नऊ दिव्यांगांनी दिव्यांगांची गगन भरारी या उपक्रमाअंतर्गत सहभाग नोंदवला. आपल्या तीव्र दिव्यांगत्वामुळे घराचा उंबरठा ओलांडता येत नाही असा दिव्यांगांना विमान प्रवास सहलीसाठी निवडण्यात येते. गेल्या अनेक वर्ष दिव्यांग मित्र अशोक विठ्ठल भुसकुटे चिपळूण हा उपक्रम विनाशुल्क राबवत आहे. यावर्षी मुंबई राजकोट असा विमान प्रवास करण्याचे निश्चित करण्यात आले. दिनेश पोतनीस डोंबिवली यांनी विमान प्रवास तिकिटाचे प्रायोजकत्व स्वीकारले. चिपळूण नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी मंगेश पेंढामकर यांनी प्रवास सुरू होण्यापूर्वी सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाण चिपळूणमधून रात्री दहा वाजता टेम्पो ट्रॅव्हलरने व्हीलचेअरसह निघाले. ते सकाळी नऊ वाजता मुंबई विमानतळ येथे इंडिगो विमानाच्या स्टाफने दिव्यांगांना खूप छान सहकार्य केले. अकरा वाजता विमान राजकोटच्या दिशेने झोपावले. अवघ्या एक तासात राजकोट विमानतळावर दाखल झाले. दुसऱ्या दिवशी मिनी बसने राजकोट गिरनार आयुष्यात कधीच न जाऊ शकणाऱ्या दिव्यांगांना रोपवेने गिर पर्वतावर सफर घडवण्यात आली. तिसऱ्या दिवशी सोरटी सोमनाथ बारा ज्योतिर्लिंगातील पहिले ज्योतिर्लिंग दर्शन, गीर नॅशनल पार्क आणि जंगल सफारी दिव्यांगांनी काही काळासाठी आपले दिव्यांगत्व विसरून परिपूर्ण पर्यटनाचा आनंद घेतला. संजय जानी गुजरातमधील आमचा बस चालक अतिशय सहकार्याच्या भूमिकेत होता. दुपारच्या रणरणत्या उन्हात या इसमाने स्वखर्चाने सर्व दिव्यांगांना आणि सहकाऱ्यांना उसाचा रस आणि शीतपेय पाजले. हॉटेल ते रेल्वे स्टेशन अशा प्रवासासाठी त्याने मोफत बससेवा उपलब्ध करून दिली आणि सर्व दिव्यांग ट्रेनमध्ये चढले, बसले आणि मार्गस्थ झाले. तोपर्यंत स्टेशनवर उपस्थित होते. अशा उपक्रमांना प्रतिसाद देत घर सोडा आणि आहे त्या परिस्थितीत आनंद शोधा आणि तो मिळवा. विमान प्रवास सहलीच्या समारोप प्रसंगी आर एच पी फाउंडेशनचे अध्यक्ष सादिकभाई नाकाडे दिव्यांगांशी संवाद साधत होते, जे स्वतः तीव्र दिव्यांग असूनही इतर दिव्यांगांना प्रेरणादायी असा सर्वसामान्य लोकांसारखा त्यांचा वावर असतो. दुर्गाशक्ती अध्यक्ष अश्विनी अशोक भुसकुटे यांनी सहभागी दिव्यांगांचे पुढील आयुष्य सुकर होण्यासाठी काही टिप्स दिल्या. या सहलीत भारती काशा तबीब पाच पंढरी, मधुकर लक्ष्मण मेढेकर दापोली, स्मिता पद्माकर पाटील भांडारपुळे, प्रीतम उदय कदम रत्नागिरी, सौरभ शिवाजी पोमेंडकर गावडे आंबोरे, रक्षंदा आणि रिया संदीप चिपळूणकर चिपळूण, राकेश रामचंद्र गोठणकर कशेळी, सादिक करीम नाकाडे साईनगर अशा नऊ दिव्यांगांनी सहभाग घेतलेला होता. दिव्यांग विमान प्रवास मिशन यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे वेळोवेळी दिव्यांगांना उचलणे आणि हे काम समीर करीम नाकाडे, लौकिक माधव सावंत आणि अमृता हमीद भुसकुटे यांनी लीलया पार पाडले. सारिका चिपळूणकर आणि अप्पा भोसले, दुर्गा भुसकुटे, ओम भुसकुटे, आरोही भुसकुटे यांचेही सहकार्य लाभले.
खाली आलं.
कसं वाटलं का?
मी बघितलंच नाही का? डोळे बंद करून घेतले. बरं का, यांच्या मुलाखती घ्या.
नाही, आजच्या दिवसा होणार.
एवढी झाडे आहेत पण गरम काय कमी होत नाही. आम्ही मलेशियाला गेलो होतो ना, तेव्हा आम्ही किती बारा हजार फूट वर गेलो होतो, तेव्हा पण आम्ही व्हिडिओ केला होता असा.
नाही, हा आपला निर्णय चांगला झाला, नुसतंच फिरून यायचा. नंतर बाकी सगळा त्रासच आहे, उतरवा चढवा आणि परत ते हे करा.
चढा उतरा बरोबर.
हा?
हा, आणि हे पण आहेत, तुम्ही पण मागे जा.
हा, या.
नाही.
इथे तीन जण कोण आहेत?
ते भेटली काय?
आमच्या पाठी होते.
होय, तुम्हाला दिसलं का नाही?
नाही नाही पडते.
अगं दिसली का नाही?
कर ना एक एक काम लवकर हो.
बस.
तू तू पाठी.
वर चढ तू लौकिक.
मी ठेवलंय, मी ठेवलं.
हा जा चढ. चला इकडे बाय करा सगळ्यांनी.
Bye.
Last video.
Bye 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 bye.
Permit लेके आ जाओ ना मॅडम.
બધી ભાઈ ભાઈ.
एक मिनिट. हा.
फर्स्ट टाइम गेलो, जरा ब- बरं वाटलं एकदम. फर्स्ट टाइम बाहेर पडलो फिरायला, वरून येते बाहेर जरा बरं वाटलं. वरून जाताना पण बरं वाटलं.
तुम्हाला कुणाला फोटो हवाय का तुमचा?
अरे कोणीतरी पकडा रे, काय लोक काय हे हे नेऊ का हे पकडू?
हे आणि हे पकडणं दोन्ही इझी आहे.
काय होतं मला?
कागद फोल्ड कर.
आणि वरती जाऊन खाली येताना काय भीती भीती वाटली काय?
नाही.
हे सगळं कसं वाटलं बघायला येण्यासाठी?
छान वाटलं.
हा? मस्त. भीती वाटली?
वाटली भीती, नंतर काय नाही.
छान वाटलं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.